राज्यांच्या अर्थव्यवस्थेचा आढावा घेणारा एक अहवाल रिझर्व्ह बँकेकडून नुकताच प्रसिद्ध झालाय. राज्याच्या अर्थसंकल्पामधील वेगवेगळ्या कल्याणकारी योजनांवरती होणारा खर्च आणि इतर अनेक बाबींवरती होणार या अहवालामधून प्रकाशही टाकण्यात आलाय. महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये लाडकी बहीण सारख्या कल्याणकारी योजनांच्या बाबत आरबीआयनं चिंता व्यक्त केली आहे. दोन हजार तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस या सलग दोन आर्थिक वर्षामध्ये महाराष्ट्र सर्वाधिक उसनवारी करणारं राज्य ठरलंय. त्याचबरोबर वीज वितरणामध्ये होणाऱ्या देशाच्या नुकसानामध्ये सहा राज्यांचा पंचाहत्तर टक्के वाटा आहे. त्या सहा राज्यांमध्ये सुद्धा महाराष्ट्राचा समावेश आहे.
जनतेने ज्या आशा आकांक्षांनी आम्हाला निवडून दिलेलं आहे, ज्या अपेक्षांनी जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे, त्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टी कशा आम्हाला जनतेच्या करता देता येतील याबद्दलचा मनापासूनचा प्रयत्न. आणि हे सगळं करत असताना राज्याची आर्थिक शिस्त बदलणार बिघडणार नाही. माझे सहकारी हे त्या संदर्भामध्ये व्यवस्थितपणे पुढे जाऊ, आपण काळजी करू नका.
दरम्यान वेगवेगळ्या योजनांवरती महाराष्ट्राचा खर्च नेमका किती होतो आपण बघूयात. लाडकी बहीण योजना लाभार्थी दोन कोटी आणि खर्च पस्तीस हजार कोटी. लेक लाडकी योजना लाभार्थी पंच्याहत्तर हजार आणि खर्च एकोणचाळीस कोटी. मुलींना मोफत शिक्षणाची योजना खर्च दोन हजार कोटी. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना लाभार्थी एक्क्याण्णव लाख आणि खर्च नऊ हजार पंचावन्न कोटी. मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना लाभार्थी चव्वेचाळीस लाख आणि खर्च आहे चौदा हजार सातशे एकसष्ट कोटी रुपये.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.